सर्वात मोठी बातमी, ओबीसी नेते आणि राज्य सरकार यांच्यात आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. 2 सप्टेंबरचा जीआर रद्द करावा या प्रमुख मागणीवर ओबीसी नेते ठाम आहेत. शिवाय याच पार्श्वभूमीवर ऑक्टोबर 10 रोजी ओबीसी समाजाकडून भव्य मोर्चाचेही आयोजन केले गेले आहे. मोर्चा काढू नये अशी विनंती मुख्यमंत्र्यांनी आजच्या बैठकीत ओबीसी नेत्यांना केली आहे. परंतु ओबीसी नेत्यांनी सरकारकडे 10 ऑक्टोबरपर्यंतची मुदत आहे, 2 सप्टेंबरचा जीआर रद्द करावा आणि श्वेतपत्रिका काढावी अशी भूमिका स्पष्ट केली आहे. या महत्त्वपूर्ण बैठकीबाबत ओबीसी नेते विजय वडेट्टीवार यांनी मीडियाला माहिती दिली. ते म्हणाले, आज मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, ओबीसी नेते छगन भुजबळ, पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह महाराष्ट्रातील आमचे सर्व ओबीसी नेते यांची बैठक पार पडली. यामध्ये 2 सप्टेंबरच्या जीआर संदर्भात जो मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणात ओबीसीकरण, कुणबीकरण करण्याचा जीआर काढलाय, या जीआरवर आणि ओबीसींच्या अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. तसेच यावेळी छगन भुजबळ, पंकजा मुंडे यांच्यासह अनेक ओबीसी नेत्यांनी भूमिका मांडली. यावर सरकारकडून सकारात्मक चर्चा होईल आणि ओबीसी समाज या जीआरमुळे फार मोठ्या अडचणीत आलेला आहे, त्याचं अस्तित्व संपण्याच्या मार्गावर आहे. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेक समाज एकमेकांविरोधात उभा राहताना दिसत आहेत. समाजात प्रचंड मोठी दरी निर्माण करण्याचं काम या जीआरमुळे होत आहे, हे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलं आहे, असं वडेट्टीवारांनी सांगितलं.